गडहिंग्लज शहरासाठी महत्त्वाचा असलेला गडहिंग्लज चंदगड राज्यमार्ग कालपासून पाण्याखाली गेलेला आहे. आज देखील हा पूल अद्याप पाण्याखालीच आहे. या भडगाव पुलावर अद्याप 2 फूट पाणी आहे. आता आपल्यासोबत DYSP Ramdas Ingole साहेब आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. साहेब, हा राज्यमार्ग कालपासून पाण्याखाली गेलेला आहे. पर्यायी व्यवस्था आपण काय केलेली आहे आणि नागरिकांना काय आवाहन कराल?
गडहिंग्लज चंदगड या रस्त्यावर आलेला आहे. तसेच वरती आजरामध्ये असलेले चित्री धरण हे पावसामुळे फुल भरलेलं आहे आणि तिथून पाण्याचा विसर्ग चालू झालेला आहे. त्यामुळे नदीपात्राची पाण्याची पातळी कधी वाढते कधी कमी होत आहे आणि वरती पाऊस चालू असल्यामुळे नागरिकांच्या सुरक्षा दृष्टिकोनातून आम्ही हा मार्ग बंद केला आहे सर्व वाहतुकीकरता. याला पर्यायी मार्ग म्हणजे इथून गडहिंग्लजवरून इंचनाळ, इंचनाळ गजरगाव, गजरगाव मार्गे तुम्ही पुढे चंदगडला तिकडे जाऊ शकता.
त्याचबरोबर साहेब, मला अजून एक प्रश्न आहे. हा मार्ग कधीपर्यंत चालू होऊ शकतो किंवा नागरिकांना काय संदेश द्याल?
हिरण्यकेशी नदीची पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर सदरचा वाहतुकीचा मार्ग चालू करण्यात येईल असं मी नागरिकांना सांगत आहे. पण सध्या नागरिकांनी कोणी पुलावरून जाण्याचा अट्टाहास करू नये, कोणी वाहन घेऊन जाऊ नये, त्यांच्या जीविताचा धोका संभवू शकतो, तर याची खबरदारी घ्यावी. त्यांच्या जीविताचा धोका संभवू शकतो, तर याची खबरदारी घ्यावी.
धन्यवाद सर. तर आता आपल्यासोबत गडहिंग्लज उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगोले साहेब बोलत होते. त्यांनी नागरिकांना आवाहन केलेलं आहे की ह्या भडगाव पुलावरून धोकादायकरित्या प्रवास कोणीही करू नये, तसेच पर्यायी जो गजरगाव इंचनाळ मार्गे जो मार्ग आहे तोच वापरावा. त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त काळजी घेऊन पर्यायी मार्गाचा वापर करावा व सुरक्षितरित्या राहून आपण स्वतःची व आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी कॅमेरामन राहुल गताडे यांच्यासह धनंजय शेटके, गडहिंग्लज.